आणि बघा आमच्याकडे बिंदोरला नावे श्री गणेश कृपा वरालदीप प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाली आणि कुमारी क्रिशा महेश्वर पाटील ताडाली भिवंडी फक्त बैलजुरी साईड डावी. दोन बादल्या आणि एक गोंडा ठेवून बिंजोड त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंजोड बिंजोड. हा ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीनाथ जगन्नाथ फडके विगर आणि टायगर गुरुनाथ फडके यांना जोड होत नाही, ते नाव काढून घेत आहेत. हा स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाले आणि महेश्वर पाटील ताडाले यांना जोड सुद्धा जोड होत नाही, ते देखील नाव काढून घेत आहेत. आणि आजच्या मैदानात बघा एक नंबर ट्रॉफीचे मानकरी येते स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाले आणि क्रिशा महेश्वर पाटील ताडाले भिवंडी. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. उजवीला नंद्या पळतो, नंद्यासोबत मन्याबाई पळतोय. इकडे बघा सुंदर गाडी पळते, वजीर पळतोय, वजीर सोबत मैबे. कोण होतं बिंदोरचा मानकरी? आणि अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व. आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालम पिंपलोले काशीराम कालम पिंपलोलेकरांचा मन्याबाई पाहिला, मन्याबाई सोबत पाहिला खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे करणचा नंद्या. बिंजोरचे गोळाचा मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन.